रावेरात शिवसेनेतर्फे केंद्र सरकारचा निषेध. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात सातत्याने भारतीय जवान शहीद होत असून या घटनेचा निषेध करीत याबाबत केंद्र शासनाने गंभीरपणे दखल घ्यावी अशा आशयाचे निवेदन तालुका शिवसेनेतर्फे तहसीलदार यांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की जम्मू काश्मीर सीमेवर वारंवार होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यात जवान शहीद होत आहेत. ही बाब गंभीर आहे, मात्र केंद्र सरकार या बाबीकडे दुर्लक्ष करीत आहे. यामुळे केंद्र सरकारचा तालुका शिवसेनेतर्फे घोषणा देऊन तीव्र निषेध करण्यात आला. तहसीलदार व मयूर कळसे यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उबाठा समन्वयक प्रल्हाद महाजन, उपजिल्हा प्रमुख योगीराज पाटील, अशोक शिंदे, रवींद्र पवार, राष्ट्रवादीचे अशोक पाटील, अविनाश पाटील, सुरेश शिंदे, संतोष महाजन, तालुका प्रमुख नितीन महाजन, शहर प्रमुख राकेश घोरपडे, माजी नगरसेवक सुधाकर महाजन, मुकेश पाटील, भाऊलाल महाजन, गोपाल सुतार, दीपक महाजन व शेख यांचे सह कार्यकर्ते उपस्थित होते. जितू कोळी, Divya Maharashtra News, Raver.